मंत्र मी काल सांगितला, मुलींना योग्य पती मिळावा म्हणून सांगितलेला मंत्र तो इथलाच आहे. तो मंत्र गोपिका म्हणायच्या, कात्यायनी महामाये महायोगिन्यधीश्वरी नंद गोपसुतम देवी पतिम मे कुरुते नमः. अशा मंत्रानं जप करायच्या. भगवंतांनी पाहिलं की गोपिका माझ्यासाठी व्रत करतायत, पण त्यांच्याकडून एक चूक होतेय की त्या गोपिका जलाशयामध्ये विवस्त्र स्नान करतायत. कोणत्याही जलाशयामध्ये आणि घरी सुद्धा विवस्त्र स्नान करू नये, अंगावर एक तरी वस्त्र असावं असं धर्मशास्त्र सांगतं. जलाशयात विवस्त्र स्नान करणं हा जलदेवतेचा अपमान मानला जातो. मग त्यांच्या व्रतामध्ये ते छिद्र राहिलं होतं, ती चूक राहिली होती, तो अपराध घडला होता. मग भगवंतानी ते त्यांचा तो अपराध त्यांना जाणवून द्यायचं ठरवलं. छोटेसे परमात्मा आहेत, 6 वर्षाचे, आणि ते परमात्मा तिथं गेले आणि गोपिका स्नानाला म्हणून यमुनेत गेला आणि वस्त्र काठावर काढून ठेवली होती. ती वस्त्र भगवंतानी घेतली आणि झाडावर नेऊन ठेवली, लपवून ठेवली. गोपिका आंघोळ करून बाहेर यायला लागल्या, बघितली वस्त्रच नाही. इकडं तिकडं बघितलं, तेवढ्यात बासरीचा आवाज ऐकू यायला लागला. वेणूचा आवाज ऐकू आल्याबरोबर गोपिकांनी ओळखलं की यांनीच वस्त्र चोरलेली आहेत. मग त्या बोलायला लागल्या, देवा आमची वस्त्र आम्हाला देऊन टाक. भगवंतांनी सांगितलं, गोपिकानो तुम्ही व्रत करताय, व्रत करताना काही गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. नवरात्राचं व्रत आपण करतो, चांगली गोष्ट आहे, करावं नवरात्र. 9 दिवस उपवास बायका करतात. मी बोलून गेले की उपवासाचं ताट असं असतं की वर्षभर उपवास करायला हरकत नाही अशी अवस्था असते, इतकं भरलेलं ताट ते असतं. पण आता नवरात्राचं कसं विचित्रीकरण व्हायला लागलंय बघा. नवरात्रामध्ये व्रताबरोबर आता एक व्रत सुरू झालंय, दररोज वेगवेगळ्या रंगाच्या साड्या घालायचं. झालंय की नाही? आज पांढरी साडी, उद्या पिवळी, पुन्हा ग्रे. ग्रे कलर तरी होता का तेव्हा? आत्ता निघाले ते पर्पल आणि ग्रे आणि अमुक आणि तमुक. पिंक मध्ये सुद्धा वेगळेच colour, baby pink, fuchsia pink, किती किती पिंक, इतके कलर निघाले, इतके रंग मिळाले, कोणाला माहित सुद्धा नव्हते तेव्हा. हे रंग घालावेत का घालू नयेत याच्यावर स्वतंत्र विचार करता येईल. पण व्रत आणि उपवास कशासाठी असतात? देवाचं सानिध्य प्राप्त करण्यासाठी. त्या दिवशी जास्तीत जास्त देवाचं चिंतन झालं पाहिजे. एकादशीला जास्तीत जास्त भगवान विष्णूचं चिंतन झालं पाहिजे. देवाजवळ वास करणं म्हणजे उपवास आहे. एकादशी कशाला म्हणतात? एकादश इंद्रियांना आवरण्याचा सराव म्हणजे एकादशी आहे. ती इंद्रिय स्वैराचारी नाही झाली पाहिजे. आपण फक्त पोटाला शिक्षा देतो एकादशी आणि उपवासाच्या दिवशी.
पण उपवासाच्या दिवशी फक्त पोटाला नाही शिक्षा द्यायची, डोळ्यांनी सुद्धा त्या दिवशी देवालाच बघितलं पाहिजे. पाय सुद्धा चालत देवाच्या मंदिरापर्यंत गेले पाहिजे. हाताने त्या दिवशी दिवसभर देवाचीच सेवा केली पाहिजे. नवरात्रामध्ये 9 दिवस चप्पल पाळावी का न पाळावी हा स्वतंत्र विषय आहे, पण लोकांची निंदा करणं जरूर टाळावं, म्हणजे खरं व्रत होईल, लक्षात घ्या. नवरात्र किती चांगल्या पद्धतीनं पाळली जातात. आमच्या पंढरपूरच्या जवळ तुळजापूर आहे, लोक चालत जातात तुळजापूरला आणि त्यातही तरुण मशाल घेऊन जातात. खूप छान वाटतं ती मशाल घेऊन जाताना. पण त्या मशालीला घेऊन जाताना सगळी सिनेमाची गाणी घेऊन लावून जातात मशाल घेऊन देवीला. आपण देवीचं व्रत करतोय तेव्हा आपण ते पावित्र्यानं केलं पाहिजे, ही गोष्टच लक्षात येत नाही. म्हणून मला माझं तरुणांना एक म्हणणं आहे की नवरात्रामध्ये देवीकडे मशाल नाही घेऊन गेलं तरी चालेल, पण व्यसनापासून दूर राहिलं तर देवी भरभरून आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. नवरात्रात व्रतच घ्यायचं, आजपासून कोणतंही व्यसन केलं जाणार नाही. व्यसन हे फक्त वेगवेगळ्या पदार्थाचंच असतं असं नाही, व्यसन हे दुसऱ्याच्या द्वेषाचं सुद्धा असतं. व्यसन हे दुसऱ्यावर केले जाणाऱ्या मत्सराचं सुद्धा असतं. क्रोधादिक सुद्धा व्यसनच आहेत, विकारच आहेत ते. त्या सगळ्यांना सोडण्याचा प्रयत्न जर व्रत आणि उपवासामध्ये झाला तर तो खरा उपवास सिद्ध होईल. आणि उद्या जन्माष्टमीचं व्रत आहे, लक्षात घ्या. जो जन्माष्टमीचं व्रत करतो त्याला वर्षभरातल्या सगळ्या एकादशा केल्याचं पुण्य लागतं. वर्षभरामध्ये जेवढ्या 24 एकादशा येतात तेवढ्या सगळ्या एकादशी केल्याचं पुण्य उद्याचा उपवास केल्यानंतर लागतं. म्हणून उद्याचा उपवास सर्वांनी धरायचा आहे, लक्षात घ्या. मग लोक म्हणतात बरं झालं तुम्ही सांगितलं, एक जन्माष्टमी धरली की बाकीच्या एकादशा धरायची गरज नाही. पुढचं ऐका म्हणजे मग कळेल. धर्मशास्त्र सांगतं एक जन्माष्टमी केली की सगळ्या एकादशा केल्याचं पुण्य लागतं, पण एकादशी जर केली नाही 15 दिवसाची तर त्यातनं ते सगळं पुण्य वजा होतं. म्हणून पदरात शून्यच पडतं, लक्षात घ्या. म्हणून एकादशी ही आवश्यक आहे. 24 एकादशा नित्यव्रत आहे, नित्यव्रत एकादशी. 5 वर्षाच्या बालकापासून 85 वर्षाच्या वृद्धापर्यंत सर्वांनी एकादशी करावीच लागते. त्याच्यासाठी पर्याय म्हणजे ऑप्शन नाही. केली नाही तर काय होतं म्हणे, एकादशीच्या दिवशी अन्नामध्ये 3.5 कोटी प्रकारची पापं राहतात. एकादशीला जो अन्न खातो तो 3.5 कोटी प्रकारची पापं खातो, लक्षात घ्या. आणि पापाचं फल आहे दुःख. मग देवाला म्हणायचं नाही आम्ही कुणाचं वाईट केलं नाही, मग आम्हाला दुःख का? जर तुम्ही पाप खाताय एकादशीला तर कसं काय होईल? म्हणून फलाहाराची योजना आपल्याकडे केलेली अशक्त माणसांसाठी.
मग गोपिका ते व्रत करायला लागल्या, कात्यायनी देवीचं व्रत, आणि त्यांच्यामध्ये तो अपराध व्हायला लागला की ते विवस्त्र स्नान करायच्या. भगवंतांनी सांगितलं हा अपराध होता कामा नये, म्हणून तुम्ही सूर्य भगवंताची क्षमा मागा. मग सगळ्यांनी सूर्य भगवंताची क्षमा मागितली आणि भगवंतांनी त्यांची त्यांची वस्त्र त्यांना देऊन टाकली. गोपिकांनी ती वस्त्र परिधान केली आणि भगवान गोपिकांना बोलायला लागले, दृढम प्रलब्धा स्रपयाच हा पिता प्रस्तोभिता क्रीडनवच्च कारिता. म्हणे मी या गोपिकांना टोचून बोललो, त्यांना लाज सोडायला लावली, त्यांची थट्टा केली, कठपुतळ्यांसारखं त्यांना नाचवलं, पण माझ्यावर माझ्या गोपिकांनी संशय घेतला नाही, माझ्यावर आक्षेप घेतला नाही. म्हणून मी या गोपिकांना असं दिव्य प्रेम प्रदान करणार आहे आणि कात्यायनी देवीचं व्रत यांचं मी सफल करणार आहे. भगवंतांनी जाता जाता एक सिद्धांत सांगितला, गोपिकांनो तुम्ही माझ्यावर प्रेम धारण केलं ना, म्हणून ते प्रेम शुद्ध प्रेम म्हणून प्रसिद्ध होईल. ते प्रेम कामानं बरबटलेलं वैषयिक प्रेम असणार नाही, विषयासक्त वासनिक प्रेम असणार नाही. कारण देवाविषयी धरलेलं प्रेम, न मय्यावेशित धियाम कामः कामाय कल्पते. तुम्ही सगळे शेतकरी आहात, मला सांगा, पेरणी करताना तुम्ही बिया भाजून पेरता का तशाच पेरता? भाजून पेरता का? भाजल्यावर त्याला अंकुर फुटतो का? नाही. तसा देवाविषयी प्रेमभाव ठेवला की तो काम जो आहे अंतःकरणातला, तो काम सुद्धा प्रेमामध्ये परिवर्तित होतो. देवाविषयी तो प्रेमभाव ठेवला की त्यातली वासना असते ती भाजून जाते, मग त्याला कामाचा अंकुर फुटत नाही. लक्षात घ्या. याकरता न मय्यावेशित धियाम कामः कामाय कल्पते भगवंतांनी सांगितलं. अशी वस्त्रहरणाची लीला झाली. त्यानंतर एके दिवशी भगवान सगळ्या गोपाळांना घेऊन वनामध्ये गेले आणि आज कुणीच शिदोरी आणली नव्हती. सगळेजण भुकेजलेले होते. भगवंतांनी सांगितलं जवळच एक यज्ञ सुरू आहे, तिथं जाऊन तुम्ही अन्न आणा. पेंद्या वगैरे सगळे गोपाळ गेले. गेल्यानंतर मोठमोठे ब्राह्मण तिथं यज्ञ करत होते. अशी मोठी मोठी पोटं त्यांची, यज्ञाचे स्वाहाकार सुरू होते, तूप वगैरे आहुती दिली जात होती. पेंद्या वगैरे सगळे जाऊन म्हणाले, आमचा कानोबा आलाय, त्याला भूक लागली आहे, तुम्ही काहीतरी द्या. ते सगळेजण त्या पेंद्याच्या आणि गोपाळांच्या मागं लागले. म्हणे चला पोरांनो, यज्ञ चालू आहे इथं, ब्राह्मण भोजन झाल्याशिवाय तुमच्यासारख्यांना अन्न मिळणार नाही, म्हणून सगळ्यांना हकलून दिलं. आणि ते सगळे गोपाळ भगवंताकडे आले. आल्याबरोबर देवाला सांगितलं, देवा अन्न मिळालं नाही. म्हणे का मिळालं नाही? म्हणे त्या ब्राह्मणाने आम्हाला हकलून दिलं म्हणे देवा.
मग काय करत होते ते ब्राह्मण? तेव्हा पेंद्यानी सांगितलं की ते ब्राह्मण काय करत होते. म्हणे कृष्णा पाच खाणी उथळ दिसती, पाच खाणी केलेले होते, पाच खड्डे केलेले होते म्हणे. लहान आल्या भिंती त्याचवरी, त्याच्यावर छोटे छोट्या भिंती घातल्या होत्या. यज्ञाचं कुंड, आता त्याला काय माहिती त्याला यज्ञाचं कुंड म्हणतात म्हणून, पेंद्याला काय माहिती. म्हणे लहान लहान भिंती केल्या होत्या, पाच खड्डे केले होते. विस्तू घाली ताती गवतांतरती, त्याच्यात विस्तू घातला होता म्हणे, गवत अंतरलेलं होतं. आणि सगळे काहीतरी बडबड करत होते, ओम फट ओम फट असलं काहीतरी करत होते म्हणे. बडबड करती अवघे जण, घालून या तूप हाती घेती चाटू, आणि तूप घेतो घालून चाटू हातामध्ये घेतलेला होता म्हणे. करीती ओम फट आसका वेळ, सगळा वेळ ओम फट करत बसले होते. लाकडाचे पाळे घेऊन बैसला, मेळा असे मेळा त्याचकडे. एक मोठा असा धट्टाकट्टा होता, पोट मोठं होतं त्याचं, लाकडाचं पाळं घेऊन बसला होता म्हणे. आणि त्या यज्ञामध्ये चरू शिजवतात देवतेला दाखवण्यासाठी यज्ञात. म्हणे देवा एवढे तांदूळ शिजविती, तुझला काय देती त्यातून या? अरे इतके चिकट आहेत म्हणे, एवढंच शिजवतात म्हणे, तुला काय देणार म्हणे त्यातून? आता त्यांना काय माहिती प्रसादाचं अन्न एवढं शिजवलं जातं म्हणून पेंद्याला. आणि काय करतात, घडी घडी उठती घडी घडी बैसती म्हणे. काही आहुत्या उठून द्याव्या लागतात, काही बसून द्याव्या लागतात. म्हणून म्हणतात पेंद्या म्हणतो कधी उठतात काय, घडी घडी बैसती घडी घडी उठती, काय ते श्रीपती आम्हा सांगा, हे सगळं काय आहे भगवंत आम्हाला काही कळत नाही म्हणे. मग नामदेवरायांनी म्हटलं काय चतुराई असे त्या गोपाळा, भावासी भुलला नामा म्हणे. त्या गोपाळांकडे कसली चतुराई आली आहे, पण त्यांच्याकडे भाव होता म्हणून भगवान त्यांच्यावर भुलले. देवाने सांगितलं आता त्या ब्राह्मणांना मागू नका, त्यांच्या ज्या पत्नी आहेत ना त्यांना जाऊन अन्न मागा. पेंद्या म्हणाला कुतना अरे त्या ब्राह्मणांना मागायला गेलो तर यज्ञातलं लाकूड घेऊन धावले, तिकडं गेलो मागायला त्यांच्या पत्न्यांकडे तर चुलीतलं लाकूड घेऊन धावतील म्हणे. भगवान म्हणाले नाही, त्या धावणार नाहीत तुमच्यावर, कारण स्त्री हृदय कोमल असतं. आणि मी नेहमी सांगते, धर्म टिकला तो फक्त माता माऊलींमुळे टिकला, नाही तर नसता टिकला. आत्ता बघा तुम्ही यांची संख्या बघा ना आपली बघा, कसे अल्पसंख्याक आहेत बघा ते, आपण बघा कसे आहेत, अरे शेवटपर्यंत जागा नाही. म्हणून यांच्यामुळे काही नाही झालं, धर्म टिकलाय तो फक्त आपल्यामुळे. कोणतेही महाराज येऊ दे, कोणतेही संत येऊ दे, सगळ्यात पहिल्यांदा माता माऊली त्याची सेवा करायला पुढे येते, म्हणून घर टिकतं, लक्षात घ्या. हे लवकर कुणावर विश्वास ठेवत नाहीत, यांच्याकडे तर्क आहे, वितर्क आहे, आणि देव तर्क वितर्काला बळी पडत नाही, देव त्यांच्याकडे येतच नाही. जिथं श्रद्धा भक्ती समर्पण आहे ते फक्त माता माऊलींमध्ये असतं आणि तिथंच देव येतो. म्हणून स्त्री भक्त आपल्याकडे भरपूर झाल्या, राग मानू नका बरं का, स्त्री भक्त आपल्याकडे भरपूर झाल्या. आमची संख्या, आम्ही काय तुम्हाला घाबरत नाही, संख्या आमचीच जास्त आहे. मग भगवंतांनी सांगितलं त्या ब्राह्मण पत्नींकडे जावा आणि अन्न मागा. पेंद्या गेला तिथं, ब्राह्मण पत्नींना नमस्कार केला आणि सांगितलं कानोबा आलाय, अन्न द्या. त्यांनी काही विचार केला नाही, सगळं अन्न भराभर भरलं आणि ते अन्न घेऊन त्या निघाल्या. एक ब्राह्मण पत्नी होती, तिच्या नवऱ्यानं सांगितलं तू जायचं नाही, म्हणे तुझा देहाशी संबंध आहे ना, माझा देह तुझा आहे ना, हा देह तू घेऊन टाक. म्हणून तिनं तिथंच प्राणत्याग केला आणि सगळ्यात आधी ती देवाजवळ पोहोचली. सगळ्यांनी अन्न आणलं, भगवंताच्या समोर ते ठेवलं. भगवंतांनी सगळ्यांच्या अन्नाचं भक्षण केलं, भगवंताला त्यांनी खाऊ घातलं आणि भगवंतांनी सांगितलं आता मी तृप्त झालेलो आहे म्हणे, आता तुम्ही परत निघा. सगळ्या ब्राह्मण पत्न्या आपल्या परत आल्या यज्ञाकडे आणि मग ब्राह्मणांना पश्चाताप झाला. ब्राह्मण बोलायला लागले की म्हणे खरंच सगळ्यात मोठं भाग्य हे आमच्या स्त्रियांनी मिळवलं. नासाम द्विजाती संस्कारो न निवासो गुरावपी, यांच्यावर संस्कार झाले नाहीत, यांनी गुरुकडे कधी निवास केला नाही, यांनी कधी तप केलं नाही, यांनी कधी आत्ममीमांसा केली नाही, यांच्याकडे शुद्धताही नसेल, योग्य क्रियाही नसतील, पण भगवंताला भक्तीनं यांनी ओळखलं आणि प्रत्यक्ष यज्ञ पुरुषांना आपल्या हाताने जेवण घालून या आल्या, म्हणून या धन्य आहेत. ते स्वतःचा धिक्कार करून घ्यायला लागले ब्राह्मण. धिक जन्मम न स्त्रिवृत विद्या धिक व्रतम च धिक बहुज्ञता. आमचा जन्माचा धिक्कार असो, आमच्या विद्येचा धिक्कार असो, आमच्या व्रताचा धिक्कार असो, आमच्या खूप जाणण्याचा धिक्कार असो, आमच्या कुळाचा धिक्कार असो, विमुखा ये त्वधोक्षजे, जे अधोक्षज भगवंतापासून आम्हाला विमुख करतय ते ज्ञान सुद्धा योग्य नाहीये. या स्त्रियांकडे, या आमच्या पत्न्यांकडे ज्ञान नसेल, पण त्यांनी भक्तीनं भगवंताला प्राप्त करून घेतलं, म्हणून या सगळ्या जणी श्रेष्ठ आहेत असं ते बोलायला लागले. कधी कधी काय होतं, माणूस एवढा क्रियेमध्ये गुरफटतो की समोर आलेला परमात्मा सुद्धा त्याला कळत नाही. आमचे गुरुजी एक उदाहरण द्यायचे. पूर्वी रामायण सिरियल लागायची, रामानंद सागरची, तुम्हाला माहिती असेल, आजही ती प्रसिद्ध आहे. त्याच्यासारखं रामायण परत होणारही नाही, आजपर्यंत झालंही नाही असं ते रामायण. इतके लोक ते रामायण बघायला आज उत्सुक व्हायचे की लोक टीव्ही समोर उदबत्ती लावून बसायचे, टीव्हीला हार घालायचे, कारण रामप्रभू त्यात येणार आहेत म्हणून. आणि एकदा असं झालं म्हणे, आमचे गुरुजी म्हणतात, सगळ्यांनी एवढं आपल्यावर प्रेम करतात हे रामप्रभून पाहिलं आणि देवाला वाटलं एकाला दर्शन द्यायला जावं, म्हणून परमात्मा दरवाजावर येऊन उभे राहिले. खरे खरे परमात्मा मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम. दरवाजा वाजवला, आतून आवाज आला, कोण आहे? तेव्हा भगवंतांनी सांगितलं मी मर्यादा पुरुषोत्तम राम आहे. तेव्हा त्या स्त्रीनं, माऊलीनं, त्या पुरुषांनी तिथं बसलेल्या सांगितलं, देवा रामायण संपल्यावर या. काय सांगितलं? रामायण संपल्यावर या. खरा देव आला तरी सुद्धा.
म्हणून कधी कधी काय होतं, आपण प्रतिमेमध्ये एवढं गुंतून जातो की खऱ्या देवाची आपल्याकडून अवहेलना होते. याकरता त्या ब्राह्मण पत्न्यांनी, विप्रपत्न्यांनी भगवंताला ओळखलं होतं, म्हणून समोर आलेल्या परमात्म्याला ओळखावं हा महत्वाचा सिद्धांत इथं सांगितला गेला. अशा प्रकारे यज्ञपत्न्यांवर भगवंतांनी कृपा केली, ही कथा सांगितली. आणि यानंतर आता आणखीनही गोवर्धन वगैरेच्या कथा आहेत, त्या आपण उद्या बघणार आहोत, उद्याच्या कथेमध्ये बघणार आहोत. उद्यासाठी एक सगळ्यांना सूचना आहे, उद्या आपल्या भगवंताचं लग्न आहे, भगवान श्रीकृष्णाचं. म्हणून उद्या येताना कुणीही जुन्या साडीत यायचं नाही, सगळ्यांनी नवीन साड्या घालून यायच्या. गडावर यूज देणार नाही, नाहीतर जुनी साडी असली तर. जिची साडी नवी ती आत, जिची साडी जुनी ती गेट आउट. सगळ्यांनी नव्या साड्या घालायच्या, तुमच्या सगळ्यांच्या कपाटात आहेत मला माहिती आहे, म्हणून सगळ्यांनी घालायच्या. उद्या आपण द्वारकाधीशाचे वराडी शोभलो पाहिजे, असे आले पाहिजेत सगळेजण. तुम्हीच नाही, यांनी सुद्धा नवीन कपड्यात यायचं, लक्षात घ्या. सगळ्यांनी नवीन कपड्यामध्ये यायचं उद्या.